संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात काही भाविक आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, आपण कुठून आला आणि काय सांगाल?
आम्ही बीड जिल्ह्यातून अंबाजोगाई येथून आलो. आम्ही आळंदी येथून पायी पायी वारीला आलेलो आहोत. हे आमचं पहिलं वर्ष आहे. आम्हाला पंढरपूरला जावयास खूप आनंद वाटतो. चालण्याचा बिलकुल त्रास झालेला नाही. अति आनंदी आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत जात आहोत.
आपण किती वर्षापासून वारी करताय?
हा, हे आमचं पहिलं वर्ष आहे आणि आम्ही असं बऱ्याच वेळेस पंढरपूरला गेलो आहोत.
काय सांगाल वारीतील अनुभव काय सांगाल?
वारीतील एवढा आनंद आहे की सांगावं हे काय कळतच नाही.
आपण नीरा नदीच्या तीरावरती आहोत आणि तुम्ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा हा नीरा स्नान तुम्ही या पुलावरती पाहू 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 पाहत आहोत, त्याबद्दल काय सांगाल?
खूप आनंदी क्षण आहे. डोळे एकदम आतुरतेने वाट बघत आहे, स्नान कधी चालू होते आणि आम्ही कधी बघतो.
दुसरे दादा आपल्या सोबत आहे. दादा काय सांगाल, आपण कुठून आला आणि काय संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांविषयी काय सांगाल?
मी बीड जिल्हा अंबेजोगाई येथून आलेलो आहे. माझं हे तिसरं वर्ष आहे पायी दिंडी चालायचं. माऊलीच्या दिंडीमध्ये चालताना खूप काही अनुभव आणि खूप काही असं म्हणजे शिकण्यासारखं आहे.
S T T V network.
Young पिढीसाठी खूप चांगलं आहे.
आणि दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी भयानक गर्दी आहे आणि अशी वाढतच राहणार.
ताई नमस्कार. नमस्कार,
नमस्कार,
काय सांगाल संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आपण पाहू पाहत आहात, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
मी पुण्याहून आलेली आहे. माझी दुसरी या वर्षीची वारी आहे, पायी करत आहे. आम्ही एक एक टप्पा पुढचा करत आहोत, पण आता नीरामध्ये माऊलींच्या पादुकांचं स्नान होताना अक्षरशः डोळे दिपत आहेत आणि अंगावर भयंकर काटा येत आहे. आणि इथून पुढे सुद्धा पंढरपूरपर्यंत असेच आम्हाला माऊली घेऊन जातील आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला कायम प्रेरणा देत राहील आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे आमचं सगळ्या प्रपंचाचा आणि इतर कार्यभार करायला आम्हाला खूप ऊर्जा देत आहे. आणि माऊलींचं माऊलींच्या पादुकांचं जे स्नान आहे तो बघण्यासाठीचा जो जनसमुदाय आहे तो प्रचंड गर्दीनं उसळलेला आहे आणि अत्यंत विलक्षण असा दुग्ध शर्करा योग आम्हाला इथं मिळालेला आहे. त्यामुळे सर्व माऊलींचे आणि त्यांनी माऊलींनी आम्हाला इथपर्यंत आणलेल्यांचे शतशः मनापासून मी आभारी आहे.
धन्यवाद.
या पुढे या.
चंद्र चांदगुडे, आळंदीवरून. आम्ही आळंदीला स्थायिक आहोत, आळंदीवरून आलेलो आहे आणि ही माझी तिसरी वेळ आहे. कोरोनाच्या अगोदर एक झाली गेल्या वर्षी आणि ही तिसरी वेळ आहे. तर इतका आनंद वाटतो की पहा, एवढे सगळेजण येतात, त्यांना कोणीही निमंत्रण देत नाही, पण प्रत्येक जण आपण एखाद्या कार्यक्रमाला निमंत्रणाशिवाय जात नाही, परंतु या या वारीचं वैशिष्ट्य असं आहे की लाखो संख्येने लोक इथं आळ माऊलीच्या बरोबर येतात आणि पंढरपूरला जातात. खूप प्रेरणा मिळते. वर्षाचं म्हणजे आपण जे पायी चालतो त्याचं चार्जिंग आपलं होत असतं आणि खूप खूप प्रेरणा मिळते आणि आनंद वाटतो. म्हणजे आणि कोणीही माणूस असा उपाशी राहू शकत नाही.
इकडे बघा, इकडे बघा.
कुठं ना कुठं त्याला त्याची सगळी सोय होत असते. माऊली त्यांची काळजी घेत असते. असाच जे जे वारकरी येतात त्यांना त्यांचं म्हणजे सुखाने जावं, त्यांना कोणताही त्रास होऊ नये आणि माऊली त्यांची काळजी घेते. आणि असाच जनसमुदाय वाढत जाणार आहे. यावर्षी पाऊस भरपूर पडलेला आहे, त्यामुळे सगळ्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत आणि शेतकरी आनंदात आहेत. त्यामुळं या वर्षीचा जनसमुदाय खूप वाढलेला आहे आणि असाच समुदाय आता.
वरून वरून ड्रोन काढतोय फोटो.